जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
खऱ्या अर्थाने पालवी फुटत असते आपण जेव्हा गझल सादर करत असतात तेव्हा.
धन्यवाद मॅडम.
माईक घ्या वरती.
सर्वप्रथम पान हिरवे या मनाचे या सुंदर अशा गझल संग्रहाचं आज प्रकाशन सोहळा एकदम आनंद अगदी आनंदात झालेला आहे आणि या प- गझल संग्रहाच्या अनेक आवृत्त्या निघो अशी मी सदिच्छा आपल्या सर्वांकडून व्यक्त करतो आणि त्यांच्याच पुस्तकातील शुक्राची चांदणी या नल ज्वाला या वृत्तात लिहिलेल्या गझलेचं आपण आपल्यासमोर सादरीकरण करतो. तरन्नुमात. हिंदोळ्यावर आठवणींच्या झुलत राहतो, हिंदोळ्यावर आठवणींच्या झुलत राहतो, आयुष्याची सुंदर स्वप्ने बघत राहतो. हिंदोळ्यावर आठवणींच्या झुलत राहतो, आयुष्याची सुंदर स्वप्ने बघत राहतो. सखे आता अशा कशातही मन लागत नाही, सखे आता अशा कशातही मन लागत नाही, रात्रंदिन मी तुझ्याच साठी झुरत राहतो, आयुष्याची सुंदर स्वप्ने बघत राहतो. प्रेमाच्या भूतकाळी हिरव्या मन हे रमते, हो प्रेमाच्या भूतकाळी हिरव्या मन हे रमते, प्रेमाच्या भूतकाळी हिरव्या मन हे रमते, विरहाच्या या उन्हाळ्यात पण जळत राहतो. हिंदोळ्यावर आठवणींच्या झुलत राहतो, आयुष्याची सुंदर स्वप्ने बघत राहतो. शेर बघा. आवडणारा गुलाब नाही उद्यानी मी, आवडणारा गुलाब नाही उद्यानी मी, आवडणारा गुलाब नाही उद्यानी मी, अन्य पसारा तर काट्यागत सलत राहतो, हिंदोळ्यावर आठवणींच्या झुलत राहतो, आयुष्याची सुंदर स्वप्ने बघत राहतो. नभांगणीच्या किती तारका लुक लुक करती, हो नभांगणीच्या किती तारका लुक लुक करती, नभांगणीच्या किती तारका लुक लुक करती, शुक्राची ना दिसे चांदणी चिडत राहतो, हिंदोळ्यावर आठवणींच्या झुलत राहतो, आयुष्याची सुंदर स्वप्ने बघत राहतो. रेल चेल या ऐश्वर्याची घरात माझ्या, रेल चेल या आयुष ऐश्वर्याची घरात माझ्या, हो रेल चेल या ऐश्वर्याची घरात माझ्या, प्रेमासाठी सखे तुझ्या तळमळत राहतो, आयुष्याची सुंदर स्वप्ने बघत राहतो, हिंदोळ्यावर आठवणींच्या झुलत राहतो. आणि शेवटचा शेर आहे तो बघा. नित्यजनांची ये जा असते दारा पुढून, हो नित्यजनांची ये जा असते दारा पुढून, नित्यजनांची ये जा असते दारा पुढून, तू येताना दिसतच नाही उडत राहतो, हिंदोळ्यावर आठवणींच्या झुलत राहतो, आयुष्याची सुंदर स्वप्ने बघत राहतो, बघत राहतो, बघत राहतो. खूप खूप.